नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे. Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. श्रीगोंदा तालुक्यात पावसाची जोरदार हजेरी. आमचे प्रतिनिधी महेश झिटे यांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीगोंदा तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. काल दुपारपासून पावसाने संपूर्ण तालुका चांगलाच झोडपून काढलेला आहे. गेल्या 8 दिवसापासून श्रीगोंद्यात पाऊस चालू आहे. सतत पडत असल्याने कपाशी दुबार लागवडीचे संकट बळीराजावर आले आहे. काही ठिकाणी सततच्या पावसामुळे कपाशी उगवली नाही, तर काही ठिकाणी उगवलेल्या कपाशीची रोपे सडून गेली आहेत. बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना अनेक अडचणी येतात. शेतकऱ्यांना शासनाने बियाणे, खते मोफत देण्याची मागणी श्रीगोंदा तालुक्यातील शेतकरी बांधव करत आहेत. पावसामुळे झालेल्या नुकसानीचे कपाशीचे पंचनामे करण्यात यावे अशी पेडगाव व अनेक आसपासच्या ग्रामस्थांची मागणी आहे.